नाही पाठीमागच्याच वेळेस आमच्या करमा तालुक्याची चूक झाली ते आता विधानसभेला बी आमच्या तालुक्याने सुधारली आणि कारखान्याच्या निवडणुकीला बी चूक सुधारलेली आहे आणि आता भविष्य काळामध्ये त्यांना कुठलाही थारा करमा तालुक्यामध्ये असणार नाही असे या ठिकाणी मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे सगळ्यांनी एकत्रित येऊन पाठिंबा करमाळ्याचे सगळे नेते तुमच्या मागे उभे राहिले ते जरी उघड नसले तरी बागलगट असेल जगताप हो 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 कारण का हे गोविंद गोविंदबाबू पाटील माझे वडील यांनी ह्या आदिनाथ सकाळी साखर साखर कारखान्यासाठी करण्यासाठी फार मोठं त्यांच्या आयुष्यातलं योगदान दिलेलं होतं त्याच्यामुळं आमच्या कुटुंबाच्या आणि आमच्या घराण्याच्या अस्मितेचा प्रश्न कारखान्याच्या संदर्भामध्ये कायमच उभा राहत होता आणि मग पाठीमागच्या काळामध्ये आम्ही राजकीय जीवनामध्ये जास्त नव्हतो कुस्ती क्षेत्रामध्ये काही वर्ष घालवल्यानंतर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीला मी कोल्हापूरहून आल्यानंतर गावी स्थायिक झालो आणि तिथून पुढं माझ्या राजकीय जीवनाला सुरवा सुरुवात झाली मोहिते पाटलांचा कसा पाटलांचा पूर्ण पूर्ण आशीर्वाद आम्हाला आहे आणि भविष्य काळामध्ये बी राहणार आहे मला सांगा बारामती अॅग्रो हा कारखाना टेक करणार होत त्यांचा का ठराव आहे म्हणजे खरेदी झाली होती परत ती रद्द झाली आता कस बारा बारामती अॅग्रोने खरं तर ज्या वेळेस त्यांचा करार झाला होता त्यावेळी जर आदिनाथ सहकारी का सा, साखर कारखाना त्यांनी ताब्यात घेतला असता ही तर ही वेळ आदिनाथ कारखान्यावर आली नसते करार झाल्यानंतर जवळजवळ दोन तीन वर्ष ते कारखाना ताब्यात घेण्यासाठी थांबले आणि त्याच्यामुळं दोन तीन वर्षामध्ये बराच कर्जाचा व्याप कारखान्यावरती वाढला कर्जाचा डोंगर झाला आणि तिसऱ्या वर्षी ते कारखाना ताब्यात घ्यायला आल्यानंतर आम्ही त्याला विरोध केला आणि त्यांना पाठीमाग पाठवून दिलं आहे आता कारण काय येत आहे आर्थिक कर्ज एवढं आहे कर्ज जरी असलं तरी आम्हाला नेते मंडळी आहेत आमच्या वरचे आम्हाला देणारी आहेत बँका वगैरे पैसे आम्ही काय ना बरे असतला काय भाग नाही एकनाथ शिंदे मुळी टाकली होती येऊन दोन वर्षाखाली त्याला ऊर्जित त्या अवस्था येणार म्हणून सांगितलं होतं काय कुठं फसकलं का त्यावेळेस त्यावेळेस बागलांच्या बाग ताब्यामध्ये कारखाना होता आणि मग त्यांचं मिसमॅनेजमेंट झाल्यामुळं थोडं कारखान्यावर अशी अवस्था निर्माण झाली तरी आता आम्ही भविष्य सगळं सुधरून घेऊ असा या ठिकाणी आम्हाला वाटतंय अनेक कामगारांचे पगार थकताय कधी ही सगळं घडी बसेल असं वाटतं पुढचा सीजन सापडेल आता कसं आहे जवळजवळ बरेच निमे अर्धे जे कामगार आहेत ते तर मला वाटतं रिटायरमेंट जा, रिटायर झालेले आहेत आणि अजून काय शे दोनशे जे असतील ते भविष्य काळामध्ये त्यांच्या त्यांच्या पगारीचा प्रश्न सगळ्या बॉडीला विश्वासात घेऊन आम्ही मार्ग काढू हो केला गे उघड केला हां त्यांखान्यावर त्यांना पाठवलं म्हणून हो म्हणजे रोहित पवारांनी ताकद देऊन सुद्धा हा पराभव झाला निश्चित त्यांचा जो कार्यकर्ता आहे सुभाष पवार सुभाष गुळवे म्हणणारा त्यांनी पळून काम केलं तिथलं नाही आता ती पुढची दिशा पुढे ठरवेल आता आता बोलून त्याच्यावर काय वक्तव्य करून काय उपयोग नाही सल्ला दिला होता का तुम्हाला या कारखाना चालू होता रोहित तिकडनं प्रयत्न नाही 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 ना, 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 कसलाही सल्ला मला दिला नव्हता साहेबांनी आता तसं पाहिलं तर आमच्या दृष्टीनं चुकीच वाटणार आहे आम्हाला त्यांना कसं वाटतंय ती मी नाही सांगू शकत तुम्ही याबाबत तुम्ही याबाबत तक्रार करणार आहात का आबा मारहाण वगैरे झाले नाही झाली याला मारलेलं नाही तक्रार करणार आहात का रोहित पवारांच्या भूमिकेबद्दल पक्षाकडे पक्षा पक्षाकडे तर काय काय कारणच का येत नाही ना माझा विजय झालाय त्याच्यामुळे आम्ही अशा गोष्टीकडे लक्ष देणार नाही